शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महाडमधील नेत्या स्नेहल जगताप लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यांनी मात्र या चर्चेचा इन्कार केलाय. स्नेहल यांच्यासोबतच शिवसेनेचा आणखी एक मोठा नेता ठाकरे सेनेला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या दावोसमध्ये आहेत. ते परतल्यावर जिल्ह्यात मोठा पक्षप्रवेश होईल असं सांगितलं जात आहे. भाजपनं मिशन दोन हजार एकोणतीस सुरू केलंय. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष खासदार धैर्यशील पाटील यांनी कोकणात मोर्चे बांधणी सुरू केली आहे. रायगडात जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेकापची एक मोठी फळी भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. त्यांच्यासोबतच शिंदे गटाचा माजी नेता आणि ठाकरे गटाचा एक असे दोन मोठे नेते देखील यावेळी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. यात आता स्नेहल जगताप यांच्या नावाचीही भर पडली आहे. महाडच्या माजी नगराध्यक्षा काँग्रेस नेत्या स्नेहल जगताप यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला होता. त्यांनी महाडमधून भरत गोगावले यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यांनी एक्क्याण्णव हजार दोनशे बत्तीस मतं मिळवली होती, मात्र त्यांचा पराभव झाला. विधानसभा निवडणुकीत स्नेहल जगताप यांनी आपली ताकद दाखवून दिली आहे. त्यामुळे स्नेहल जगताप यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाच तर दोन हजार एकोणतीसची विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवण्यासाठी महाडमध्ये भाजपला शिवसेनेच्या भरत गोगावले यांच्या विरोधात तगडं आव्हान निर्माण करता येईल असं देखील म्हटलं जात आहे. दरम्यान ही सर्व चर्चा कार्यकर्त्यांच्या पातळीवर आहे. माझी अशी कोणतीही चर्चा झालेली नाही अशी भूमिका स्नेहल जगताप यांनी स्पष्ट केली. त्यामुळे चर्चा असल्याप्रमाणे mahad पोलादपूर मतदारसंघात खरंच ही राजकीय घडामोड घडणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. स्नेहल जगताप यांची भूमिका काय? काँग्रेसचे दिवंगत माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्या असलेल्या स्नेहल जगताप सुसंस्कृत नेत्या म्हणून ओळखल्या जातात. त्या महाडच्या नगराध्यक्ष असताना त्यांनी केलेली कामं आजही स्मरणात आहेत. आता त्या भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा सुरू झाल्यानं त्या अस्वस्थ झाल्यात. बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी तशी चर्चा सुरू झाली हे सर्वात वाईट असल्याचं त्यांनी म्हटलंय. माझी भाजपच्या कोणत्याही नेत्याशी चर्चा झाली ना बैठक, त्यामुळे मी भाजपमध्ये जाणार ही चर्चा अचानक कशी सुरू झाली माहीत नाही. मला मत देणाऱ्या कार्यकर्त्यांची कामं व्हावीत यासाठी कार्यकर्ता पातळीवर भाजपच्या प्रवेशाच्या चर्चा सुरू आहेत. यात माझा काहीही संबंध नाही. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात आमची मातोश्रीवर बैठक झाली, त्यामुळे भाजप प्रवेशाच्या बातम्या चुकीच्या असल्याचं स्नेहल जगताप यांनी सांगितलंय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.